या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, धाराशिव तालुक्यातील विठ्ठलवाडी ते केशेगाव जाणाऱ्या रस्त्यावरचा पूल हा वाहून गेलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची थेट आम्ही TODAY SAMACHARच्या प्रेक्षकांना दाखवतोय. धाराशिव तालुक्यातील केशेगाव ते विठ्ठलवाडी जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरील अतिवृष्टी झालेली आहे या भागामध्ये खूप, त्यामुळं या रस्त्यावरील पूल जो आहे तो वाहून गेलेला आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. थेट दृश्य आम्ही TODAY SAMACHARच्या प्रेक्षकांना दाखवतोय. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकाचं सुद्धा या परिसरातील शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. विठ्ठलवाडी ते केशेगाव जाणारा हा रोड आहे आणि या रोडवर पूल जो होता तो पूल वाहून गेलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची थेट TODAY SAMACHARच्या प्रेक्षकांना दाखवतोय. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. धाराशिव तालुक्यातलं, जिल्ह्यातलं एक नंबरचं हे चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 5 कोटीच्या जवळपास आहेत. तुम्ही आत्ताच हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
हे माहिती पडतं ही वाट आहे म्हणून. नगर नगर राहू दे वरच. ए, वर राहा, वर राहा, वरच वरच.
हा.
मार्ग बंद पडलेले आहेत, तर पुलाची कामं लवकरात लवकर करून घ्या. अतिवृष्टी भरपूर झालेली आहे.
त्यांचा बी यावं असं हे हे माहिती पडतं ही वाट आहे म्हणून.
नगर नगर राहू दे वरच. ए वर राहा, वर राहा, वरच वरच.
तुळजापूर विधानसभेचे आमदार आदरणीय राणादादा, विठ्ठलवाडी, केशेगाव, बेंबळी या शिवारामध्ये भरपूर अतिवृष्टी झालेली असून रस्ते पूर्णतः वाहून गेलेले आहेत, पुलं वाहून गेलेले आहेत, शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तरी शासनाकडे पाठपुरावा करून ही पुलाची कामं वगैरे, साऱ्या रस्त्याची कामं वगैरे व्यवस्थित करून द्या, एवढी आमची शेतकऱ्याची कळकळीची विनंती आहे. बोला कोणतं
आपण सध्या आता इथे केशेगाव ते विठ्ठलवाडी या रस्त्यावर उभा आहोत. आपण बघत आहे शाळेतील मुलं आहेत, शाळेतील मुलांना शाळेत जाण्यासाठी वाट राहिली नाही, त्याच्यामुळं त्या मुलांनी आता शाळेला सुट्टी केलेली आहे. तरी शासनानं या सगळ्या गोष्टीवरती विचार करून सगळ्या पुलाची कामं, रस्त्याची दुरुस्ती करून तातडीने करावी, नाही तर शाळेत जाण्यासाठी रस्ता बंद झालेला आहे.
शाळेत जायला अडचण होईल.
शाळेला सुट्टी आहे.
रोडची परेशानी आहे, लवकर लवकर करावा. शाळेत जाण्यासाठी अडचण आहे आम्हाला.
दोन पुलाची म्हणत गावात.
दोन पुलं आहेत गावातली, दोन पुलावरून पाणी वाहते, आम्हाला जाता येत नाही.
रस्ता वाहून गेला म्हणतो.
रस्ता वाहून गेला सगळा.